विरोधक आमचं सरकार स्थापन झाल्यापासून दररोज सरकार पडेल, सरकार पडेल, रोज महिन्यातून, 2 महिन्यातून, 4 महिन्यातून एकदा म्हणायचे. म्हणाले नंतर मुख्यमंत्री बदलणार, पण काय सरकार बदललं नाही. सरकार मजबूत होत गेलं आणि म्हणून तर सरकार मजबूतीने काम करतंय. म्हणून माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात आज 1500 रुपये, 3000 रुपये आज जमा होत आहेत. याचा समाधान, याचा आनंद आम्हाला आहे. खरं म्हणजे सरकार सर्वसामान्यांचं आहे. हे मी देखील एका शेतकरी कुटुंबातला आलोय. मी सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलेला एक मुख्यमंत्री हा आपल्या परिवारातला मुख्यमंत्री आहे. सोन्याचा चमचा घेऊन आलेले आम्ही लोक नाही आहोत. आणि म्हणून जे पैशाच्या राशीमध्ये लोळणाऱ्यांना या 1.5 आणि 3 हजाराची काय किंमत कळणार? आणि म्हणून ही किंमत जी आहे, ही किंमत माझ्या या सर्वसामान्य घरातल्या कुटुंबातल्या लाडक्या बहिणींनी त्याची किंमत आहे. आणि म्हणूनच आज ही योजना आपल्या सहकार्यामुळे, आपल्या आशीर्वादामुळे यशस्वी झालेली आहे.